जैन मंदिर पाडल्याचा निषेध प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. आज कोल्हापूर येथे दक्षिण भारत जैन सभा व सकल जैन समाज यांच्या वतीनं माजी मंत्री माजी आमदार प्रकाश आवाडे व आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथील पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर मुंबई महापालिका प्रशासनाने जेसीबी लावून पाडल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
आतंकवादी हल्ल्यामध्ये आपल्या देशातले, आपल्या राज्यातले जवळपास 28 पर्यटक काश्मीरला गेलेले, ते त्यात बळी ठरले, त्यांचा बळी घेतला गेला. निर्घृण अशा पद्धतीची हत्या त्यांची आतंकवाद्यांनी केली. त्याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही सगळे निषेध करतो. जैन समाज त्यांचा निषेध करतो आणि त्यांचा खात्मा व्हायला पाहिजे, त्यांना अतिशय कडकमधलं कडक शासन व्हायला पाहिजे अशा पद्धतीच्या तीव्र भावना देशवासियांच्या आहेत, आमच्या या त्यांना सुट्टी देता कामा नये अशाच पद्धतीच्या भावना. दुसरा विषय, मुंबईमध्ये काही दिवसापूर्वी विलेपार्ले पूर्वमध्ये गेली 30-32 वर्ष एका सोसायटीमध्ये असलेलं जैन समाजाचं मंदिर पाडलं गेलं. रोज सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी पूजा अर्चा केली जायची, मोठ्या संख्येनं भक्तगण यायचा. त्या मंदिराला उद्ध्वस्त करायचं काम काही अधिकाऱ्यांनी केलं, बुलडोझरनं ते मंदिर पाडलं. त्याचा आम्ही सगळेजण तीव्र शब्दामध्ये निषेध करायसाठी आज कलेक्टरांच्याकडे आलो होतो. त्यांना आम्ही त्याचं निवेदन दिलं आणि जे कोण जबाबदार अधिकारी ते मंदिर पाडण्यामध्ये होते त्यांना अतिशय कडक शासन व्हायला पाहिजे, त्यांचं निलंबन व्हायला पाहिजे, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे ही मागणी आहे. त्याचबरोबरीने त्याच ठिकाणी ते मंदिर उभं राहायला पाहिजे, भक्तजनाला ते खुलं व्हायला पाहिजे, ती निर्मिती शासनानं करून द्यायला पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याचंही निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देण्याच्यासाठी आम्ही सगळे मिळून, त्यात जैन समाजातले जेवढे म्हणून पंथ आहेत, घटक आहेत, ते सगळे एकत्रितपणानं या मागणीच्यासाठी आम्ही इथं आलो. ते सगळ्यांनी मिळून आम्ही ते निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दिले. त्यांनी ते योग्य ठिकाणी योग्य कार्यवाहीसाठी पाठवायचं आश्वासन दिले. आम्हाला विश्वास आहे आमच्या ज्या भावना आहेत त्या निश्चितपणानं कळवल्या जातील, त्यातली तीव्रता शासन समजावून घेईल आणि योग्य तो निर्णय घेऊन परत त्या ठिकाणी मंदिर निर्माण करेल हा विश्वास आहे.
मंदिर पाडल्याने येथील जिनमूर्ती व जिनशास्त्र यांची विटंबना व अवहेलना झाली. ही गोष्ट अतिशय दुर्दैवी असून संपूर्ण सकल जैन समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्या तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी जाहीर आक्रोश मोर्चाचं आयोजन सकल जैन समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अमल महाडिक, सकल जैन समाजातील बंधू भगिनी आणि तरुण बांधवांची प्रचंड उपस्थिती होती.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.